डॉक्टर pranjal khewalkar माझे जावई यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं असं माझा दावा आहे आणि या दाव्याला तर पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले आठ ते दहा पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषद हे पत्रकारांसमवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे? या ठिकाणी आठ ते दहा पोलिसांचं व्हिज्युअल मी तुम्हाला देतो आणि हे घरामध्ये येऊन बसले. घरामध्ये येण्याचा पोलिसांना कोणी अधिकार दिला? पत्रकार परिषदेत बसण्यात येऊन बस अधिकार दिला. एकंदरीत या राज्यामध्ये काय चाललेलं आहे? मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे, माझा तोंड बंद करण्याचा का प्रयत्न होत आहे? माझ्या छातीवर दहा दहा पोलीस या ठिकाणी का आणले जात आहेत? काय कारण याच्या मागे आहे? कशा कारणासाठी सरकार घाबरत आहे? या प्रश्नाचे मला उत्तर दिले पाहिजे. हे पोलीस ज्या ठिकाणी आलेले आहेत, जे घरामध्ये होते ते पोलीस आहेत, ते घरामध्ये तीन चार पोलीस होते, बाहेर सात आठ पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉडमधले आहेत, सिव्हिल ड्रेसमध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षतेसाठी आलं.
समोर दाखवा, समोर दाखवा, कॅमेरा समोर आहे.
त्यांना विचारलं ते म्हणाले जगदाळे नावांचे पी आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं की काय चाललंय काय नाही ते तुम्ही बघून आम्हाला कळवा. एक जगदाळे नावाची पी I P I आहे का काय मला माहिती नाही, पण त्यांनी ते सांगितले माहिती तुम्हाला देतो. आत्ता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर होतो का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरलं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही रेव पार्टी म्हणत आहेत, रेव पार्टी नाहीच, पण ते रेव पार्टी ठरवत आहेत, हे ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. म्हणून घर माझ्या घरापर्यंत पोलीस इथं आठ दहा पोलीस पोहोचलेले आहेत.